Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बारा नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी आहे kalbhairav jayanti. भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या भैरवाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये आठव्या दिवशी झाला होता. दरवर्षी या दिवशी kalbhairav jayanti साजरी केली जाते. कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील ते पूजनीय आहेत. ग्रहांच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील कालभैरवांची पूजा केली जाते. कालभैरवांच्या जयंतीनिमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाल मृत्यूचं भय नाहीसं होतं. रोग आणि दोष देखील दूर होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये कालभैरवांच्या पूजा केल्याने आपल्याला केलेल्या सेवेचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. kalbhairav यांना काशीचा कोतवाल या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे दूर होतात. याशिवाय ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनी दोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवांची पूजा करणं अतिशय फलदायी मानले जाते. कुत्रा हा कालभैरवाची स्वारी आहे. तसेच kalbhairav हे शैव मंदिराचा द्वारपाल व शक्तिपीठाचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शेतकरी पेरणीच्या व कापणीच्या प्रसंगी त्यांची पूजा करतात. त्यामुळे भूतबाधा, सर्पदंश वगैरेचा प्रभाव नष्ट होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून भैरव देवाचे ध्यान करावे. कालभैरवांना नैवेद्य म्हणून जिलेबी, उडीद डाळ वडे आणि नारळ अर्पण करावा. तसेच ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. kalbhairav अष्टक पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि म्हणूनच कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून आपल्याला कुत्र्याची सेवाही करायची आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष तर दूर होणारच आहे, पण आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहणार नाही आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर ती कोणती वस्तू कुत्र्याला खायला द्यायची, कोणत्या वेळेत द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून kalbhairav रूपाची पूजा केल्याने मृत्यूचं भय टळतं, तसेच जीवनातील सर्व संकट देखील दूर होतात. नारद पुराणामध्ये असे म्हटले आहे की कालभैरवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या आजारापासून ग्रस्त असेल तर त्या आजारापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले पदार्थ, तूप, चप्पल, पितळेची भांडी, शूज तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजूंना दान हे करायचं आहे. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला क्रूर ग्रह म्हणून वर्णन केले आहे, तर राहू आणि केतूला पापी ग्रहाच्या श्रेणीमध्ये ठेवले आहे. जेव्हा हे तीन ग्रह अशुभ फळ देण्यासाठी येतात तेव्हा राजालाही कंगाल बनवतात. आयुष्यभराची संपत्ती एका क्षणात नष्ट होते. नोकरी, व्यवसाय, वैवाहिक जीवनामध्ये समस्या निर्माण व्हायला लागतात. आणि म्हणूनच या तिन्ही ग्रहांना शांत करण्याकरता, त्यासोबतच आपल्यावर कालभैरवांची कृपा होण्याकरता आवर्जून आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी ही कुत्र्याची सेवाही करायची आहे. कारण कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आणि kalbhairav हे महादेवाचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात. आणि म्हणूनच कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण ही कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवासोबतच कालभैरवांची सुद्धा कृपाही होणार आहे. तुम्ही बऱ्याचदा पाहिले असेल की लोक आपल्या घरामध्ये आवर्जून काळा कुत्रा पाळतात आणि त्याची सेवाही करतात. काळ्या कुत्र्याला पाळल्याने आणि त्याची सेवा केल्याने शनी तसेच राहू ग्रह शांत होतात. काळा कुत्रा घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये असणारी नकारात्मकता दूर होते. वाईट नजरेपासून सुद्धा आपला बचाव हा होत असतो. राहू आणि केतू ग्रहावर काळ्या कुत्र्याचा प्रभाव असल्याचं मानलं जातं, त्यामुळे या ग्रहांची अशुभता सुद्धा नष्ट होते. आणि म्हणूनच कालभैरव जयंतीच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून काळ्या कुत्र्याची सेवाही करायची आहे. म्हणूनच आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती ती गायीकरता तयार करायची, तसेच सगळ्यात शेवटची चपाती जी आहे ती आपल्याला कुत्र्याकरता तयार करायची. नेहमी लक्षात ठेवा, कुत्र्याला कधीही आपल्याला शिळं अन्न हे द्यायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं कुत्र्याला शिळं अन्न दिलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर kalbhairav हे रुष्ट होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळायचं आहे. मळल्यानंतर त्यापासून आपल्याला एक छानशी चपाती ही तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल हे लावायचं आहे. त्याचबरोबर त्या चपातीवर आपल्याला अगदी थोडीशी साखरसुद्धा ठेवायची आणि अशी ही गोड चपाती घेऊन जायची आपल्याला कुत्र्याजवळ. आता जर कुत्रा तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा रस्त्यावर तुम्हाला कुठेही काळा कुत्रा हा भेटणार आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती जी आहे ती खायला देऊ शकता. आता जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही चपाती खायला देणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छासुद्धा व्यक्त करायची आहे. त्यानंतर तिथेच उभं राहून आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा निरंतर जप हा करायचा आहे. अतिशय साधी अशी ही सेवा आहे, पण याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहणार नाही. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव.